सिंधुदुर्ग जिल्हा इतिहास, राजकारण आणि संस्कृतीचा सागरकाठचा दीपस्तंभ भाग एक. महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम टोकाला अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला सिंधुदुर्ग जिल्हा हा केवळ भौगोलिक घटक नसून तो महाराष्ट्राच्या इतिहासाचा, स्वातंत्र्यलढ्याचा, मराठी अस्मितेचा आणि समृद्ध संस्कृतीचा साक्षीदार आहे हा सिंधुदुर्ग जिल्हा. सह्याद्री पर्वतरांगाच्या कुशीतून समुद्रापर्यंत पसरलेला हा सिंधुदुर्गचा प्रदेश निसर्गसंपन्नतेबरोबरच पराक्रम, धर्मसहिष्णुता आणि लोकसंस्कृतीचा अनोखा संगम दर्शवितो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमार नीतीचा कणा, कोकणातील व्यापारी मार्गाचे केंद्र, तसेच लोककलेने नटलेला सांस्कृतिक वट अशी अनेक वैशिष्ट्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेली आहेत. भौगोलिक स्थान आणि नैसर्गिक वैशिष्ट्ये बघता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आपल्याला असे दिसून येते की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेस रत्नागिरी जिल्हा आहे, दक्षिणेस गोवा हे राज्य आहे, पूर्वेस सह्याद्री पर्वतरांगा व कोल्हापूर जिल्हा आहे, तर पश्चिमेस अरबी समुद्र आहे. या भौगोलिक रचनेमुळे जिल्ह्याला समुद्री आणि डोंगराळ अशा दोन्ही संस्कृतीचा वारसा मिळालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हिरवीगार जंगले, नद्या, खाड्या, समुद्रकिनारे, किल्ले आणि खेडी यांचा सुंदर मेळ येथे आढळतो. ही भौगोलिक रचना इतिहास काळात संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरली. प्राचीन इतिहास. सिंधुदुर्गाचा जर प्राचीन इतिहास आपण बघितला तर आपल्याला असे दिसून येते की सिंधुदुर्ग हा प्रदेशाचा इतिहास अतिशय प्राचीन काळापासून समृद्ध आहे. पुराणांमध्ये या भागाचा उल्लेख केलेला आहे.
सप्त कोकण प्रदेशात आढळतो. मौर्य, सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट आणि शिलाहार या राजवटींनी या भागावर राज्य केले. शिलाहार राजवटीच्या काळात कोकणात व्यापार, बंदरे आणि धार्मिक केंद्रे विकसित झाली. अरबी व्यापाऱ्यांशी व्यापार संबंध असल्याचे पुरावे येथे मिळतात. मसाले, नारळ, सुपारी आणि काजू यासारख्या वस्तूंचा वापर व्यापार मोठ्या प्रमाणावर होत असे. मध्ययुगीन काळ आणि मराठी मराठा साम्राज्याचा मोठा वाटा आहे. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासातील सुवर्णकाळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होय. महाराजांनी कोकण किनाऱ्याचे सामरिक महत्त्व ओळखून आरमार उभारणीस विशेष प्राधान्य दिले. सोळाशे चौसष्ट साली समुद्रात बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला हा मराठा आरमार शक्तीचा सर्वोच्च नमुना आहे. हा किल्ला केवळ संरक्षणासाठी नव्हता, तर तो स्वराज्याच्या सार्वभौम भौमत्वाचे प्रतीक सुद्धा होता. किल्ल्यातील शिवाजी महाराजांचे मंदिर हे त्यांच्या जीवन जीवनकाळात बांधलेले एकमेव मंदिर मानले जाते. राजापूर, मालवण, देवगड ही बंदरे त्या काळात अत्यंत महत्त्वाची होती. पोर्तुगीज, डच आणि इंग्रज यांच्याशी लढा देताना मराठा आरमाराने या भागातूनच आपली ताकद दाखवली होती. कान्होजी आंग्रे यांचे आरमार सामर्थ्य याच समुद्र किनाऱ्यावर बहरले होते. पोर्तुगीज आणि ब्रिटिश काळ बघता जरा सिंधुदुर्गचा हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे. सोळाव्या शतकानंतर पोर्तुगीजांनी कोकणात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला. गोव्याच्या सीमेलगत असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांवर त्यांचा सांस्कृतिक व धार्मिक प्रभाव दिसून येतो. सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चर्च, कॅथोलिक परंपरा आणि काही युरोपीय स्थापत्यशैलीचे उदाहरणे आजही येथे आढळतात.
ब्रिटिश काळात सिंधुदुर्ग हा प्रशासकीय दृष्ट्या रत्नागिरी जिल्ह्याचा भाग होता. मात्र स्वातंत्र्य लढ्यात येथील जनतेचे मोठे योगदान दिले जनतेने मोठे योगदान दिले. त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. अनेक क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक आणि समाजसुधारक या भूमीतून घडले. स्वातंत्र्य लढा आणि आधुनिक इतिहास स्वा सोलापूरचा हा एक महत्त्वाचा आणि रोमांचक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांनी असहकार चळवळ, सत्याग्रह आणि भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. ग्रामीण भागात जनजागृती, शिक्षण प्रसार आणि सामाजिक सुधारणांचा प्रभाव इथे दिसून आला. स्वातंत्र्यानंतर इसवी सन एकोणीसशे एक्याऐंशी साली सिंधुदुर्ग हा स्वतंत्र जिल्हा म्हणून अस्तित्वात आला. यानंतर प्रशासकीय, शैक्षणिक आणि आर्थिक विकासाला वेग मिळाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकीय महत्त्व जर बघितले तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकीय महत्त्व हे महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळे स्थान राखून आहे. कोकणातील मतदारसंघ, सहकार चळवळ, स्थानिक नेतृत्व आणि ग्रामराज्याची मजबूत पायाभरणी येथे आढळते. पंचायत राज पंचायत राज व्यवस्थेमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आदर्श मानला जातो. मत्स्य व्यवसाय, पर्यटन, शेती आणि उद्योग या क्षेत्रावर आधारित राजकीय धोरणे येथे राबवली जातात. जिल्ह्यातील राजकारण हे तुलनेने शांत, मुद्देसूद आणि स्थानिक प्रश्नांवर आधारित राहिले आहे. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे प्रमुख राजकीय मुद्दे राहिलेले आहेत. संस्कृत सांस्कृतिक महत्त्वाची सुरुवात. सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक वेगळी संस्कृती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची संस्कृती ही कोकणी, मराठी आणि गोमंतकीय संस्कृतीचा सुंदर संगम आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला मिश्र संस्कृतीचा अनुभव बघायला मिळतो. लोकजीवनात सण, उत्सव, लोककला, खाद्यसंस्कृती आणि बोलीभाषा याचे महत्त्व मोठे आहे.
गणेशोत्सव, शिमगोत्सव, होळी, दशावतार नाट्य, भारूड, जाखडी नृत्य यासारख्या लोककलांनी येथील सांस्कृतिक ओळख निर्माण केली आहे. सिंधुदुर्गची लोकसंस्कृती आणि परंपरा जर बघितली तर आपल्याला दशावतार आणि लोककला इथे बघायला मिळते. भाषा, बोली आणि साहित्य, धार्मिक सह अस्तित्व, शिक्षण आणि समाज चळवळीसुद्धा इथे बघायला मिळतात. सिंधुदुर्ग हा पर्यटनासाठी एक महत्त्वाचा जिल्हा मानला जातो.